Hello everyone, welcome back to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 ची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदामध्ये टेक्निकल सब्जेक्ट्स आपल्याला जो Bridge Engineering आहे यामधले डिटेल टॉपिक बघणार आहोत की आपल्याला या सब्जेक्टचे कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी कनिष्ठ अभियंता पालिकेमध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. फक्त सिव्हिल इंजिनिअरसाठीच आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला बॅचची फीस फक्त 2000 रुपये असणार आहे. म्हणजे 2000 रुपीज मध्ये तुम्ही वर्षभर ही बॅच बघू शकता. त्यासोबत बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल असणार आहे. त्यासोबतच ऑल टाइम रिक्रुटमेंट बॅच आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला सेम फीचर्स असणार आहे. प्लस बॅचची फीस आहे 2000 rupees plus 1 year validity आहे. म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचे नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता किंवा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही अकॅडमीच्या नंबरवर कॉल करू शकता. प्लस आता बघा, आपण Bridge Engineering या सब्जेक्ट्समध्ये आपल्याला कोणते टॉपिक करायचे आहे तुम्हाला मी सांगणार आहे. सिलेक्शन ऑफ साईट करायचे आहे तुम्हाला, plus type of bridges, discharge, water wave topic करायचे आहे, स्पॅन करायचे आहे, अफ्लक्स करायचे आहे. यामध्ये तुम्हाला सिलेक्शन ऑफ साईट करायचे आहे, ब्रिजेसचे टाइप्स करायचे आहे, डिस्चार्ज करायचे आहे, water waves, span, afflux plus score करायचे आहे, स्टँडर्ड सुद्धा करायचे आहे, स्पेसिफिकेशन करायचे आहे Bridge Engineering मध्ये, लोड्स अँड फोर्सेस करायचे आहे, इरेक्शन ऑफ सुपरस्ट्रक्चर हा टॉपिक सुद्धा तुम्हाला करायचा आहे, स्ट्रेटनिंग करायची आहे कॉफरडॅमची, कॅशन्स. ठीक आहे, हे सगळे जे टॉपिक आहेत तुम्हाला इतके टॉपिक तुम्ही केले तरी तुम्हाला एक्झाम मध्ये या टॉपिक मधूनच तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन्स येणार आहे. एवढे टॉपिक तुम्हाला रीड करून त्याचे MCQ, PYQ questions solve करून घ्यायचे आहे. सिलेक्शन ऑफ साईट करायचे आहे तुम्हाला, types of bridges, discharge, water wave, span, afflex, standard specifications करायचे आहे. Loads and forces, erections of superstructure, caissons, cofferdams, एवढे टॉपिक तुम्हाला ब्रिज इंजिनिअरिंग मध्ये कव्हर करायचे आहे. हे इम्पॉर्टंट टॉपिक्स मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्यासोबतच तुम्ही यावरचे MCQ आणि PYQ question तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. यामधूनच तुम्हाला क्वेश्चन्स एक्झाम मध्ये येणार आहे. प्लस बघा, अकॅडमीमध्ये आपण ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच start केलेली आहे. त्यामध्ये आपण BMC, WRD, NMC, MGP, Mahatransco या सर्व एक्झामसाठी आपण ही बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासोबतच नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करत असेल टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल असणार आहे. त्यासोबतच बॅचची फीस आहे आपल्याला फक्त 2000 rupees plus 1 year validity आहे. म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. बॅच जॉईन करायची असेल, अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल बॅचेस बद्दल तुम्ही अकॅडमीच्या नंबरवर कॉल करू शकता. प्लस तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.